मी सावनी निखिल मोकाशी. आज आपण बोलणार आहोत आर्ट ऑफ स्टोरी टेलिंग विषयी मिस्टर प्रमोद देवकुळे सरांसोबत. ते आहेत स्टोरी बोर्ड आर्टिस्ट आणि चित्रकार आणि स्कल्पचर आर्टिस्ट सुद्धा आहेत. तर माझा पहिला प्रश्न आजचा आहे की आर्ट ऑफ स्टोरी टेलिंग पूर्वीची स्थिती कशी होती सर?
आपण जर पाहिलं तर पूर्वीची स्थिती म्हणजे आपल्याला इतिहासात जावं लागतं. इसवी सन पूर्व कालामध्ये सुद्धा जे आहे आर्ट ऑफ स्टोरी टेलिंग ते आपल्याला प्रामुख्याने दिसून येतं. गुहेमध्ये ज्यावेळेस माणूस राहत होता आणि शिकार करून उपजीविका करत होता, त्यावेळेस तो येऊन काय करत होता, सांगत होता, स्टोरी टेलिंग करत होता की शिकार कशी पकडली, काय झालं नेमकं. तिला सुरुवात तिथून आहे. जेव्हापासून माणूस बोलायला लागला ना तेव्हापासून स्टोरी टेलिंग हे चालूच आहे, आत्तापर्यंत चालू आहे. त्याच्यामध्ये बदल होत गेले. त्यानंतर मिड लेवलला जर आपण पाहिलं तर राजे महाराजे यांच्या कालखंडामध्ये सुद्धा स्टोरी टेलिंग चालू आहे. जर ज्यावेळेस गुहेमध्ये माणूस राहत होता त्यावेळेस स्टोरी टेलिंग होती. स्टोरी टेलिंग मध्ये काय आहे की ह्या पिढीकडून दुसऱ्या पिढीला, आपल्या पुढच्या पिढीला तो मेसेज जावा, हा एक फार मोठा भाग आहे स्टोरी टेलिंगचा. आणि यामुळं काय घडलंय, आज जी क्रांती झालेली आहे, आज जो इतिहासात एवढा मोठा बदल झालाय, आज जो प्रगत दिसतंय आपल्याला, ते स्टोरी टेलिंगमुळे झालेलं आहे. आणि हे स्टोरी टेलिंग लक्षात राहण्यासाठी त्यांनी काय केलं, गुहेमध्ये चित्र काढलेली आहे. त्यावेळेचं राहणीमान कसं होतं, आज आपण जर कुठल्या गुहेमध्ये गेलो, अजिंठा वेरूळला गेलो, त्यावेळेस तर तिथलं जर स्कल्पचर पाहिलं, त्यावेळेचं चित्र पाहिलं गुहेमधलं, त्यावेळेस आपल्याला त्या काळची स्थिती समजते. हे कशासाठी होते की आपल्याला समजावं, हे आर्ट ऑफ टेलिंग आहे की त्यावेळेसची स्टोरी आम्ही कसे जगत होतो, आपल्याला तो डिफरन्स समजतो. त्यानंतर जर पाहिलं तर राजे महाराजांच्या कालखंडामध्ये हे होते, इतिहासकार होते. किंवा आपण बुद्धांचा कालखंड पाहिला तर आज जे स्तूप उभा राहिलेले आहेत, अमरावतीचा जो स्तूप आहे, चैत्य विहार आहे, त्यानंतर आपण अजिंठा वेरूळमध्ये जर गेलो तर तिथे त्यांच्या जातक कथा लिहिलेले आहे, म्हणजे स्कल्पचर, मूर्तिकाम केलेले आहे, पूर्ण कथा, ते काय आहे?
Art of story telling आहे.
Art of story telling आहे. कशासाठी की जो एक चांगला समाज घडवण्यासाठी की हे आहे, तुम्ही असं करा, असं वागा, किंवा तो इतिहास, बुद्धांचा इतिहास हा आहे, व छत्रपतींचा जो इतिहास आहे, आपण आज छत्रपतींना आपण दैवत का मानतो, का मानतो दैवत त्यांना? कारण माहिती आहे की का पाठीमागं काय घडलं होतं ते आज आपल्याला माहिती आहे, म्हणून आपलं ते आज दैवत झालेलं आहे. का ते कशा स्वरूपात त्यांनी जिवंत ठेवलं, त्यावेळेस पाठीमागे जे जिवंत ठेवलेले ते गुहेंमध्ये ठेवलेले, त्यानंतर मूर्तीच्या ह्याच्यामध्ये जिवंत ठेवलेले, मोठे मोठे मंदिरं स्थापित झाले, जे शिल्पकला आहे किंवा स्तूप लिहिलेले गेलेले आहे किंवा अजून एक आपण शिलालेख म्हणतो, दगडावरती ते लिहिलेले आहे की जी घटना घडली तिथे काय घडले किंवा तो राजा कसा होता. आणि छत्रपतींच्या कालखंडामध्ये बखर तयार झाल्या. अजून एक की पोवाडा, पोवाडा अजून सुद्धा आपण पोवाडा म्हणला जातो, गायला जातो, तो काय की आर्ट ऑफ स्टोरी टेलिंग आहे. फक्त सांगण्याची पद्धत वेगळी आहे, लिखाण केलेलं आहे शिलालेखामध्ये आणि पद्धत वेगळी आहे. पोवाडामध्ये आहेत, त्यानंतर बखर आहेत आणि जे म्हणी तयार झाल्या त्याच्यामधनं तो इतिहास जिवंत आहे. तो इतिहास जिवंत असल्यामुळं आपण छत्रपतींना दैवत म्हणतो. हा पूर्वीचा त्याचा इतिहास आपण महाराजांपर्यंत पाहिला.
माझा पुढचा प्रश्न आहे, स्टोरी टेलिंग ही एक कला आहे, ती लहान मुलांच्या बाबतीत कशी काम करते?
स्टोरी टेलिंग लहान मुलांना ज्यावेळेस आपण समजून सांगणार आहे.